पोलीस उपनिरीक्षक भांड यांचा सामाजिक उपक्रम, आईच्या तेरवीवरील खर्च टाळून सुमन बालगृहात केली मदत. पोलीस दलात सेवा बजावतात सामाजिक दायित्व जपणाऱ्या पोलीस अधीक्षक कार्यालयातील जिल्हा विशेष शाखेतील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रमेश भांड यांनी आपल्या आईच्या तेरवीवरील होणारा खर्च टाळून ती रक्कम सुमन बालगृहातील मुलींच्या उन्नतीसाठी मदत म्हणून दिली आहे. रमेश भांड यांच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. नांदेड पोलीस दलातील तीस वर्षांमध्ये सेवा बजावणारे रमेश भांड हे सहाय्यक उपनिरीक्षक या पदावर सध्या कार्यरत आहेत. त्यांची नियुक्ती जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात जिल्हा विशेष शाखेत आहे. पोलीस दलात काम करत असताना कर्मकांडापासून दूर राहणाऱ्या भांड यांनी आपल्या मुलाच्या विवाहाप्रसंगी हुंडा घेतला नाही, वर दक्षिणा घेतली नाही. त्यामुळे कौटुंबिक आणि सामाजिक जीवनामध्ये देखील त्यांचा नेहमीच आदर्श राहिला आहे. दिनांक बावीस जून रोजी त्यांच्या मातोश्री वृद्धापकाळाने निधन झाले होते. त्यानंतर त्यांच्या तेरवीचा कार्यक्रम करावा अशी अपेक्षा त्यांच्या नातेवाईकांनी व्यक्त केली होती. तेरवीचा कार्यक्रम मोठा व्हावा यासाठी हे नातेवाईक आणि कुटुंबातील सदस्यांनी तगादा लावला. मात्र कर्मकांडावर विश्वास न ठेवणाऱ्या भांड यांनी आपले पती आणि मुलांशी चर्चा करून आईच्या तेरवीवरील होणारा खर्च टाळून या खर्चाची रक्कम समाजाच्या उपयोगासाठी यावी यासाठी त्यांनी सुमन बालगृहाचे संचालक दिनकर यांच्याशी संपर्क साधला. यावेळी पत्रकार राम तरटे यांची त्यांना विशेष मदत लाभली. काल दिनांक पाच जुलै रोजी दुपारी तीन वाजता भांड यांनी सुमन बालगृहातील मुलींना मिठाई देऊन मदतीचा धनादेश संचालक दिनकर यांच्याकडे सुपूर्द केला. यावेळी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रमेश भांड यांच्यासह त्यांच्या सौभाग्यवती संगीता रमेश भांड, भगिनी रेखा चंद्रकांत कदम, चिरंजीव योगेश भांड यांच्यासह पत्रकार राम तरटे आदींची प्रमुख उपस्थिती होती. भांड यांच्या या सामाजिक उपक्रमाची पोलीस दलातून आणि समाजातून प्रशंसा होत असून इतरांसाठीही भांड कुटुंबियाचा आदर्श घ्यावा अशी प्रतिक्रिया व्यक्त होत आहे.
मी सौ संगीता रमेश भांड. माझ आज माझ्या सासूबाईचा तेरावा निमित्त आम्ही सुमन मुलींचे व बाल बालगृह व बालगृह ह्यांच्या इथल्या मुलींसाठी माझ्या पती परमेश्वराने एकावन्न लाख एकावन्न हजार रुपये देणगी देण्याचं कार्य केलेलं आहे. कारण का तर तेरवीवर खर्च करण्यापेक्षा आपण काहीतरी समाजाच्या अनाथ मुलींना, वृद्धाश्रमांना किंवा गोशाळेला काहीतरी दान म्हणून द्यायचं ठरवलं. तसंही तेरवी करणाऱ्यांचा अन्न कोणी खात नाही आहे आणि त्याच्यानिमित्त आम्ही हे पाऊल उचललेलं आहे.
मी रमेश भाऊराव भांड. मी पोलीस दलामध्ये एस पी ऑफिस येथे जिल्हा विशेष शाखेमध्ये कर्तव्यावर आहे. बावीस तारखेला माझ्या आईचं देहांत झाला. त्यानंतर माझ्या पाहुण्यांनी तेरवीचा कार्यक्रम मोठा करावा लागतो असं सांगितले, पण ते मला मान्य नव्हते आणि मी त्यांनी मा मा माझा निर्णय मी त्यांना सांगितला की मी तेरवी वगैरे करणार नाही, तर तेरवीवर जो खर्च होणारा आहे तो बालाश्रम, वृद्धाश्रम मला जिथेही वाटेल तिथे मी चेक देऊन त्यांच्यासाठी मी पण चेक देणार आहे, तेरवी करणार नाही असं सांगितले. आज समाजामध्ये, महाराष्ट्रामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये सर्व समाजामधून विन विनाकारण आपलं तेरवीवर लाखो रुपये खर्च करतात आणि ते अन्न पण वाया जाते, कोणी येत पण नाही. तर त्यामुळं चेंज म्हणून मी हे सुमन बालगृहाला एकावन्न हजार रुपये देऊन मुलां मुलींच्या शिक्षणासाठी कामाला येतील म्हणून मी ते आज संस्था चालकांच्या हाती एकावन्न हजार रुपयाचा चेक दिलेला आहे.